बघा मित्रांनो, सेतू चाचणी क्रमांक दोन, ठीक आहे, इयत्ता पाचवी मराठी, दहा प्रश्न, दहा दहा गुणांची परीक्षा आहे. हा विद्यार्थ्याचे नाव, तुमचं नाव इथे लिहायचं आहे. पहिला प्रश्न, रिकाम्या जागी दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप लिहा. तर काय लिहिणार? पुढील वर्षी मी दहावीच्या परीक्षा देणे. आता देणे क्रियापदाचं रूप काय होईल? भविष्य, पुढील वर्षी म्हणजे भविष्यकाळात. तर भविष्यकाळात काय येणार आपण? मी पुढील वर्षी मी दहावीच्या परीक्षा देईल किंवा देईन. समजलं? आता दुसरा प्रश्न, पुढील वाक्यात योग्य ठिकाणी स्वल्पविराम देऊन वाक्य पुन्हा लिहा. हा पण एक मार्काला आहे. म्हणजे हे वाक्य दिलं आहे, आमच्या बागेत मोगरा, गुलाब, जास्वंद, चोनचा सोनचाफा ही फुले आहेत, बरोबर. मग स्वल्पविराम कधी देतो? जेव्हा एकाच प्रकारच्या जातीच्या शब्दांची यादी येते तेव्हा आपण स्वल्पविराम देत असतो, बरोबर की नाही? आता यादी कुठं आली? इथं फुलांची यादी आली, फुलांच्या नावांची, बरोबर की नाही? मग त्या फुलांच्या प्रत्येक नावाच्या नंतर आपण काय देणार? स्वल्पविराम देणार. परंतु एवढं लक्षात ठेवायचं की आता बघा, आमच्या बागेत मोगरा, गुलाब, मोगरानंतर स्वल्पविराम, गुलाबनंतर स्वल्पविराम, जास्वंदनंतर स्वल्पविराम, परंतु यादीतल्या शेवटचा ज्या शब्द असतो त्याला आपण स्वल्पविराम देत नाही. सोनचाफा ही फुले आहेत असं उत्तर लिहायचं. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक तीन, विरा योग्य विरामचिन्ह असलेला पर्याय निवडा. मी जेव्हा चेक करत होतो तर मला एकही उत्तर बरोबर वाटलं नाही, पण तिसरं उत्तर मला थोडंसं बरोबर वाटतंय. जर त्याच्यात आपण जर आता बघा, गुरुजींनी मुलांना विचारले, नंतर काय येईल? स्वल्पविराम, बरोबर. आणि मग जे विचारलं ते गुरुजींच्या तोंडचं जे वाक्य आहे, तुमचे छंद कोणते, तर तो प्रश्न आहे, बरोबर की नाही? हा बघा प्रश्न, मग प्रश्नानंतर प्रश्नचिन्ह पाहिजेच, बरोबर की नाही? मग प्रश्नचिन्ह आहे, परंतु ते जे वाक्य आहे त्यांचं की तुमचे छंद कोणते, तर ते डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये पाहिजे, म्हणजे दुहेरी अवतरण चिन्हात पाहिजे. पण त्यांनी शेवटला दिला आहे, पण इकडे सुरुवातीला पण एक असा एक पाहिजे होता, बरोबर की नाही? मग ते वाक्य बरोबर राहील. ठीक आहे, मग ऑप्शन नंबर तीन will be correct. चला नेक्स्ट क्वेश्चन, चौथा प्रश्न, विदर्भात श्रावण महिन्यात बैलपोळा सण साजरा करतात. आता वरील वाक्यात किती शब्द चुकले आहेत बघा. बघा, विदर्भात पण चुकलेला आहे, नंतर बैलपोळा पण चुकलेला आहे आणि सण पण चुकलेला आहे, बरोबर की नाही? तर सण म्हणजे न बाणाचा पाहिजे, बैलपोळाला आई पाहिजे वरती, आणि विदर्भातला भवर रफार पाहिजे, म्हणजे एकूण तीन शब्द चुकलेले आहेत. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे, वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाचा पर्याय ओळखा. आता खाली वाक्य दिले, खेळताना पडल्याने राजूची पाठ दुखली. आता अधोरेखित शब्द कोणता आहे? पाठ. तर मग इथं पाठ दुखली म्हणजे काय रे? पाठ म्हणजे आपल्या शरीराचा अवयव, बरोबर की नाही? आता पाठ म्हणजे धडा थोडी अर्थ होईल इथं, तर काय होणार? शरीराचा अवयव. The option number three is the correct. नंतर प्रश्न सहा, पुढील शब्दाला दार प्रत्यय लावून नवीन शब्द तयार करून लिहा. आता मालला मालला दार लावायचं, काय होईल? मालदार. किल्लेला दार लावा, किल्लेदार, बरोबर की नाही? पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा, कड्याजवळ असलेल्या कठड्यावर चढू नका ही सूचना कोणत्या ठिकाणी आढळून येते? दुकानात, किल्ल्यावर का दवाखान्यात? आता कठड्यावर चढू नका म्हटल्यावर दवाखान आता किल्ल्यावरच राहील, बरोबर की नाही? कठडा कुठं असतो? किल्ल्याला, म्हणून किल्ल्यावर. आता पुढील उतारा वाचा आणि आठ ते दहा जे प्रश्न आहेत हे ते या उतार्यावरून तुम्हाला सोडवायचे. तर ज्योतिराव फुले पुणे येथे राहत, ते गोरगरीब लोकांची सेवा करीत. सर्वांनी लिहायला वाचायला शिकावे असे त्यांना वाटे. शिक्षण घेतले की ज्ञान मिळते, ज्ञान मिळाले की गरिबी दूर होते, माणूस विद्येने मोठा होतो, म्हणून आपण शिकले पाहिजे असे ते सांगत. ज्योतिरावांच्या पत्नी म्हणजे सावित्रीबाई शिकलेल्या नव्हत्या. स ज्योतिराव सावित्रीबाईंना म्हणत, एक पुरुष शिकला तर तो एकटा शहाणा होतो, पण एक बाई शिकली तर सगळं कुटुंब शहाणं होतं. ठीक आहे, छोटासा पॅरेग्राफ आहे. तर ज्योतिराव फुले कुठे राहते बघा, पहिल्याच वाक्यात ज्योतिराव फुले पुणे येथे राहत, मग पुणे, बरोबर. कोणाच्या शिकण्यामुळे सगळं कुटुंब शहाणे होते? ज्योतिराव काय म्हणत, एक पुरुष शिकला तर एकटा शहाणा होतो, पण एक बाई शिकली तर सगळं कुटुंब शहाणं होतं. म्हणजेच स्त्रीच्या, कोणाच्या? स्त्रीच्या शिकण्यामुळे सगळं कुटुंब शहाणं होतं. आणि जसं प्रश्न क्रमांक दहा, जर गोरगरीब, गोरगरीब आता हा जोड शब्द आहे, मग तसं दीन दुबळे, समजला की नाही? That's it.